या रुग्णांच्या आयुष्याशी जो खेळ चालू आहे ट्रॉमा सेंटरमध्ये, याला जबाबदार कोण? मुंबई महानगरपालिकेने जे कंत्राटदार नेमले आहेत त्यांचा निकष काय आहे? ते कंत्राटदार अ, जे निवडलेले आहेत ते नक्कीच आरोग्याशी निगडीत आहेत की नाही, की फक्त आपले स्वतःचे मित्र म्हणून आणि टेंडर म्हणून पास करायचे म्हणून निवडलेले आहेत? एक शिकाऊ डॉक्टर आहे की तो पूर्णपणे एकदम प्रॅक्टिस केलेला डॉक्टर आहे, हे आपल्याला कधी कळणार?
तर मुंबईतील जोगेश्वरी परिसरात असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रोमा केअर हॉस्पिटलमध्ये काल I C U बंद झालेल्या प्रकरणानंतर परिसरातील जागरूक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत गंभीर आरोप केले आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार कंत्राटी पद्धतीचे नेमण्यात आलेले डॉक्टर हे अपूर्ण कौशल्याचे असून त्यांना रुग्णांच्या आरोग्यासंदर्भातील सखोल माहिती नाही आहे. त्यामुळे गंभीर स्वरूपाच्या रुग्णांना योग्य ते उपचार मिळत नाहीत आणि त्यांच्या जीवाशी खेळ होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दरम्यान आम्ही या बातमीचा आढावा घेतलाय, पाहूयात.
ज जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये जे एक हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे एक ट्रॉमा केअर सेंटर चालू आहे, त्यामध्ये एक अशी एक धक्कादायक घट- घटनेची माहिती मिळाली की त्यामध्ये एक कंत्राटदार जो जवळजवळ काहीही पूर्वसूचना न देता एक अ, तासाभरामध्ये संपूर्ण डॉक्टर तसेच तिकडचे असणारे कर्मचारी, नर्स, परिचारिका या सर्वांना घेऊन अचानकपणे त्यांनी एक बंड पुकारला म्हणा किंवा तो तिकडं निघून गेला. पण त्यामुळे तिकडे उपस्थित असलेले सगळे आपले जे रुग्ण आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ तेरा रुग्ण असे होते जे I C यूमध्ये आपले उपचार चालू होता. त्या रुग्णांच्या आयुष्याशी जो खेळ चालू आहे ट्रॉमा सेंटरमध्ये, याला जबाबदार कोण? तर या जबाबदारीचं माझ्या माहिती प्र अंदाजाप्रमाणे तर असं सांगायचं झालं तर एक अ, मुंबई महानगरपालिका जी सध्या अ, एक पालिका प्रशासनाच्या आयुक्ताच्या हाता व याच्यातून चा चालवली जाते, ती ह्यांच्या जीवन मुंबईकरांच्या जीवनाशी खेळ करत आहे.
आपल्याला काय वाटतं की कशा प्रकारचे कंत्राटदार नेमले पाहिजे?
मुळात मुंबई महानगरपालिकेने जे कंत्राटदार नेमले आहेत त्यांचा निकष काय आहे, तो निकष आधी मुळात तपासून घेतला पाहिजे. आणि जे कंत्राटदार अ, जे निवडलेले आहेत ते नक्कीच आरोग्याशी निगडीत आहेत की नाही, की फक्त आपले स्वतःचे मित्र म्हणून आणि टेंडर म्हणून पास करायचे म्हणून निवडलेले आहेत, याची आधी खातरजमा केली पाहिजे. जर अ, त्यांना त्या आरोग्याशी निगडीत काही संबंधित माहिती नसेल तर अशा कंत्राटदारांचा उपयोग काय? त्यांच्यासाठी आयुष्य, लोकांचं आयुष्य म्हणजे एक जीवनाशी खेळच आहे फक्त. त्यांना फक्त त्यांची आता डॉक्टर डॉक्टरसारखी व्यक्ती जी लोकं खरं तर आपण त्यांना देव मानतो आणि असे देव माणसं जर अशा कंत्राटदाराच्या हाताखाली असेल, जर आ- आरोग्याशी असं काही संबंधित नसेल, अशा लोकांना जर आपण अ, कंत्राट दिलं तर अ, ते हे होणं स्वाभाविक आहे, हे निश्चितही घडणारच. मग एक शिकाऊ डॉक्टर आहे की तो पूर्णपणे एकदम प्रॅक्टिस केलेला डॉक्टर आहे, हे आपल्याला कधी कळणार? जेव्हा तो एक कंत्राटदार खरोखर आरोग्याशी निगडीत संबंधित असा काहीतरी त्याचा कार्यभाग असेल. ज्या व्यक्तीला आरोग्याशी काही घेणं देणंच नाही आहे त्याला फक्त तुम्ही तुमच्या मैत्रीच्या खातर टेंडर देऊन जर म महानगरपालिकेमधून जर आपली कामं करून घेत असाल तर अशा लोकांकडनं आपल्या आपल्या जीवाची अपेक्षा आपण काय ठेवावी?
तर ह्यासाठी आपण आपल्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून किंवा आता आपला जो प्रभाग येतो मुंबई ट्रॉमा केअरचा, तो के ईस्ट वॉर्डमध्ये येतो. तर के ईस्ट वॉर्डमधून ह्या सगळ्या संबंधित गोष्टींमध्ये ते एक नागरिकांनी दक्षता घेऊन या सर्व गोष्टींची चौकशी करून, अगदी काही दिवसांपूर्वी एवढंही कळलं होतं की तिकडचे व्हेंटिलेटर बंद होते. आता व्हेंटिलेटर बंद होते तर नागरिकांनी यामध्ये खऱ्या अर्थाने जेव्हा सम माहिती मिळते तेव्हा के ईस्ट वॉर्डच्या अधिकाऱ्यांकडनं ही माहिती मिळवून घेतली पाहिजे होती किंवा मुंबई महानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं ही माहिती मिळवून घेतली पाहिजे होती. तर असे जर उपचार मंदिर आपलीच बंद असतील, जिकडे उपचारच होऊ शकत नाहीत लोकांचे, तर मग अशा याच्याने नागरिकांनी दक्ष राहणं जास्त गरजेचं आहे.